आता नवी मुंबईतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. नवी मुंबईत आज पाणी पुरवठा बंद राहणार आहे. आग्रोळी ब्रिज जवळील रेल्वे ट्रॅक लगत असणाऱ्या मोरबे जलवाहिनीवरील पाणी गळती रोखण्यासाठी काम करण्यात येत आहे. या ठिकाणी जलवाहिनी बदलण्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे आज पाणी पुरवठा होणार नाहीये, तर उद्या कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिका प्रशासनानं केलंय. आता नवी मुंबईतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. नवी मुंबईत आज पाणी पुरवठा बंद राहणार आहे. आग्रोळी ब्रिज जवळील रेल्वे ट्रॅक लगत असणाऱ्या मोरबे जलवाहिनीवरील पाणी गळती रोखण्यासाठी काम करण्यात येत आहे. या ठिकाणी जलवाहिनी बदलण्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे आज पाणी पुरवठा होणार नाहीये, तर उद्या कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिका प्रशासनानं केलंय.